नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Vishal Patil Satpati. तर मागच्या व्हिडिओमध्ये आशू म्हटला होता की आपल्या गावातील सगळे सार्वजनिक गणपती आणि त्यांचे डेकोरेशन्स आपण पाहायला जाणार आहोत. तर आपण सुरुवात करतोय आपल्या मंडळाकडनं ज्याचं नाव आहे बालदांडे गणेशोत्सव मंडळ सातपाटी दांडापाडा.
सातपाटी दांडापाडा.
पाहू शकता. तर जाऊया आपण आपल्या मंडळामध्ये आपल्या गणपती गणपती बाप्पाला बघायला आणि आपल्या गणपती बाप्पाचं डेकोरेशन बघायला. बघा, सगळी मुलं आपल्या मंडळात इथे बसलेली आहेत बाप्पाजवळ. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत आपल्या गावातील बालदांडे मंडळामध्ये. आपण जो सगळ्यात पहिला आपला जो मंडळ पाहिला त्याचं नाव होतं बालदांडे ए गणेशोत्सव मंडळ आणि आहे फक्त बालदांडे मंडळ. तर पाहू शकता. तर मंडळी, आता यानंतर आपण पाहणार आहोत खारीबावचा राजा, खारीबाव मंडळाचा, खारीबाव एरियाचा राजा आपण आता पाहणार आहोत. आपण चाललेलो आहोत त्याच ठिकाणी खारीबावच्या राजाला पाहायला. जाऊन दे. तर मंडळी, पाहायला मिळतो आपल्याला आपल्या खारीबावचा राजा. पाहू शकता आपल्या बाप्पाला आणि बाप्पाच्या मंडपातील मुलांची किलबिल देखील आपण पाहू शकता. लहान मुलं किती उत्सुक आहेत आणि बघा खेळायला लागलेले आहेत मंडपात. तर जाऊया आता आपण दुसऱ्या ठिकाणी. तर मंडळी, आपल्याला पाहायला मिळते सुरेख असं डेकोरेशन आपल्याला पाहायला मिळते. राम सेतू पाहायला मिळतो आपल्याला, सुरेख डेकोरेशन आपल्याला पाहायला मिळते आणि बाप्पांची मूर्ती देखील त्याचरित्या पाहायला मिळते आपल्याला.
तर नमस्कार मंडळी, पाहू शकता आपल्या समता मंडळाचा गणपती. ॲक्च्युली हा घरात बसणारा गणपती आहे, सार्वजनिक नाहीये, तरी देखील पाहू शकता किती मोठी मूर्ती आहे. आणि हा आपल्या सातपाटी गावचा चिंतामणी देखील म्हणायला हरकत नाहीये. अजून आपल्या गावचा लालबागचा राजा देखील आपल्याला पाहायचा आहे. आणि आपल्या सातपाटी गावातील चिंतामणी असं म्हटलं तरी या गणपतीला हरकत नाहीये, कारण इतकी मोठी या गावात आपल्या ही मूर्ती मोठी असते. आणि नवल गोष्ट ही आहे की ही सार्वजनिक नाही तर घरगुती आहे. हा घरगुती गणपती खूप पूर्वीपासून बसवला जातो. पाहू शकता किती मोठा आहे आपला गणपती बाप्पा. तर मंडळी, आता आपण चाललेलो आहोत आपल्या सातपाटी गावातील लालबागचा राजा पाहण्यासाठी, तो म्हणजे सी आर पीचा गणपती. तर मंडळी पाहू शकता आपण आता आलेलो आहोत आपल्या सातपाटी गावातील सी आर पी गणेशोत्सव मंडळ सातपाटी. सुरेख असा हा गणेशोत्सव मंडळ आहे. आणि मी मगाशी म्हटलं होतं की आपल्या गावातील आपल्याला लालबागचा राजा पाहायला जायचा आहे, तो म्हणजे हाच तो आपल्या सी आर पी गणेशोत्सव मंडळाचा राजा, म्हणजेच आपल्या सातपाटी गावातील लालबागचा राजा असं म्हटलं तरी हरकत नाहीये. इतकी छान अशी मूर्ती बाप्पाची आपल्याला पाहायला मिळते आणि बाप्पाच्या चेहऱ्यावरील तेज देखील तुम्ही पाहू शकता. आणि सिंपल साधं असं डेकोरेशन आपल्याला पाहायला मिळतं आपल्याला बाप्पाजवळ. सुरेख असं. तर मंडळी, आता आपण चाललेलो आहोत भाटपाड्यामध्ये आणि भाटपाडाचा राजा पाहायला आपल्या गावातील भाटपाड्यातील गणपती पाहायला आपण आता चाललेलो आहोत. तिथलं डेकोरेशन देखील पाहणार आहोत आपण. आणि भरपूर गणपती आहेत गावामध्ये, म्हणून वेळ सुद्धा कमी आहे आपल्याकडे. जेवढे आज आपल्याला गणपती फिरता येतील, बघता येतील तेवढे आपण बघूया नक्कीच. तर मंडळी, होतंय दर्शन आपल्या श्रीरामांचं. जय श्रीराम. पाहू शकता आपल्या भाटपाडा मंडळाचा राजा.
एका ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आपले श्रीराम, प्रभू श्रीराम, आणि दुसऱ्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आपल्या दर्याचा राजा. पाहू शकता सुरेख अशी चिमुकली आणि लहान मूर्ती आपल्याला बाप्पाची पाहायला मिळते. आपल्या दर्याचा कोळी राजा आपल्या नौकेवर बसलेला आहे. जातो दुसऱ्या ठिकाणी आपण. अजून भरपूर गणपती गाव, अख्खा गाव जर फिरायला गेलो तर रात्र देखील कमी पडेल इतके गणपती आपल्या गावात बसतात. त्यामुळे आपण जेवढे गणपती फिरता येतील आपल्याला आपल्या वेळामध्ये तितके आपण फिरणार आहोत. आता आपण चाललोय दुसऱ्या ठिकाणी. लोक बांधव. तर पाहू शकता मंडळी, श्री रामनवमी उत्सव सातपाटीचं आपल्याला डेकोरेशन इथे पाहायला मिळत आहे. सुरेख डेकोरेशन हे आपलं गावचं राम मंदिर इकडे दाखवलं गेलेलं आहे आणि एका बाजूला भरलेली आहे गावात जत्रा आणि दुसऱ्या ठिकाणी विराजमान आहेत आपले बाप्पा. सुरेख असं प्रदर्शन आपल्याला डेकोरेशन मार्फत पाहायला मिळत आहे सातपाटी गणेशोत्सव मंडळ भंडाराळी यांच्याकडनं. तर मंडळी, आपण गणपती गावातील फिरता फिरता आलेलो आहोत विशाल नाना यांचे मित्रबंधू प्रतीक दादा यांच्याकडे. सुरेख असं डेकोरेशन आपल्याला पाहायला मिळतं यांच्या घरामध्ये. आणि प्रतीक दादा, तुम्हाला कसं काय सुचलं हे डेकोरेशन बनवण्याचं इतकं छान आणि सुंदर?
म्हणजे युट्यूबवर बघून आम्ही नंतर कल्पना केली, मूर्ती तशी आम्ही चॉईस केली आणि मग त्या पद्धतीने.
अच्छा अच्छा, बरोबर बरोबर. त्या प्रकारचं मग डेकोरेशन केलं. तर मंडळी पाहू शकता सुरेख असं डेकोरेशन आपल्याला पाहायला मिळतं प्रतीक दादा यांच्या घरामध्ये. आणि हे कुठल्याही डेकोरेशन बनवणाऱ्याला बोलवून नाही, तर स्वतः प्रतीक दादा यांनी हे डेकोरेशन बनवलेलं आहे. सुरेख असं पाहू शकता, छान असं डेकोरेशन आपल्याला पाहायला मिळतं प्रतीक दादा यांच्या घरामध्ये. आणि अशाच प्रकारे तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा शेवटपर्यंत. आपण आता दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत. पाहू शकता सुंदर असं डेकोरेशन पाहायला मिळतंय.
तर मंडळी, बघितले आपण आपल्या सातपाटी गावातील सगळे गणपती, बघितला सातपाटी गावचा चिंतामणी, सातपाटी गावचा लालबागचा राजा देखील आपण पाहिला सुरेखरित्या. खूप छान ब्लॉग झाला, नक्कीच तुम्हाला आवडला असणार. आणि जर ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण सगळ्या व्हिडिओमध्ये म्हणतो ते म्हणजे शेअर करा.
शेअर करा.
जय एकविराई, जय आगरी कोळी, मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
धन्यवाद.